महिलांकडे भरपूर वेगवेगळ्या साड्या असतात. मग आपण या साड्यांच्या घड्या व्यवस्थित जर घालून ठेवल्या नाही तर या साड्या लवकर खराब होऊन जातात. जास्त करून काठावरती साड्या लवकर खराब होतात. तर असं होऊ नये यासाठी आज आपण साड्यांच्या वेगवेगळ्या पद्धती बघणार आहोत. साड्याच्या घड्या घालण्याच्या अगदी वेगवेगळ्या जादुई पद्धती बघून तुम्हाला देखील आश्चर्यचकित होणार आहे, कारण एवढ्या सोप्या पद्धतीने आज आपण साड्यांच्या घड्या या ठिकाणी घालणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास देखील नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. वेळ न घालवता सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी पहिली महत्त्वाची घडी होते ती म्हणजे बघा, अशा प्रकारच्या सिल्क साड्या जर तुमच्याकडे असेल किंवा प्रिंटेड साड्या असेल तर अशा पद्धतीने त्या साड्यांच्या घड्या नक्की घालून ठेवा. सुरुवातीला मी या ठिकाणी चार पदर असं फोल्ड करून घेतलेलं होतं. त्यानंतर बघा, आतले जे दोघं साईडचे जे काठ आहे ते आतल्या साईडला घ्यायचे आहे. त्यानंतर अगदी सेंटरवरती आपल्याला एक फोल्ड करायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर बघा, जो साडीचा ब्लाऊज असतो तो सुद्धा आपल्याला याच साडीमध्ये ठेवायचा आहे किंवा तुम्ही पेटीकोटसुद्धा याच साडीमध्ये ठेवू शकतात. वेगवेगळ्या कलरचा पेटीकोट इकडे तिकडे शोधत बसण्याची सुद्धा गरज नाही आहे. आता बघा, काठाचा सा सा भाग जो आहे तो फोल्ड केलेला आहे. त्यानंतर उरलेला जेवढा काही भाग आहे तो त्या काठाच्या वरच्या साईडला एक पॉकेट तयार होतं, त्या पॉकेटमध्ये व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आणि बघू शकतात अतिशय सुंदर साधी आणि दिसायलाही सुंदर अशी घडी आपली तयार झालेली आहे, जी की खूप सोप्या पद्धतीने आपण तयार केली आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची घडी होते ती म्हणजे अशा प्रकारच्या गोंडेवाले जर तुमच्याकडे साडी असेल तर त्या साडीची घडी आपल्याला अशा पद्धतीने घालायची आहे. बघा, सुरुवातीला दोघं साईडचे जे काठ आहे ते आतल्या साईडला घेतलेले आहे, ज्या साईडने गोंडे आहे ते सुद्धा आतमध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर बघा, असा ब्रॉड काठ असतो एक साईडने आणि एक साईडने छोटा काठ असतो. तर जो ब्रॉड काठ असतो त्या काठाच्या अगदी एक्झॅक्ट खाली आपल्याला दुसरा काठ ठेवायचा आहे अशा पद्धतीने. आणि बघा, दोघांचीही घडी अशा पद्धतीने झाली पाहिजे. काठावरती अजिबात घडी येई येऊन द्यायची नाही, नाहीतर लवकर काठ खराब होऊन जातात. आणि बघा, त्यानंतर उरलेला भाग आपल्याला हा वरचा जो भाग आहे काठ, मोठा ब्रॉडवाला जो काठ आहे त्यामध्ये पॉकेट तयार होतं, त्यामध्ये व्यवस्थितरित्या ठेवायचं आहे. आणि आता हे जे पॉकेट तयार झालेलं आहे त्यामध्ये तुम्ही त्याचा ब्लाऊज पीस देखील अगदी आरामात ठेवू शकतात. आणि बघू शकतात खूप छान घडी तयार झालेली आहे. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे बघा, अशा पद्धतीने आता जे स साईडचे दोघंही जे काठ आहे ते आतल्या साईडला ठेवायचे आहे. कारण काय होतं, कधी कधी आपल्या साड्या काठावरती जास्त करून खराब होतात. आपण काही साड्या जास्त काही वापरत नाही, खास करून अशा काठपदरच्या ज्या साड्या असतात त्या नेहमी नेहमी घालत नाही, त्यामुळे काठसुद्धा लवकर खराब होतात. तर ते खराब होऊ नये त्यासाठी तुम्ही ही पद्धत वापरू शकतात. आणि बघू शकतात एकही काठ तुम्हाला वरती दिसणार नाही किंवा आजूबाजूला सुद्धा उचकल्यानंतर तुम्हाला एकही काठ वरच्या साईडने दिसणार नाही. अशा पद्धतीने जर घडी घातली तर आपल्या साडीचे काठ कधीच खराब होणार नाही. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची घडी होते ती म्हणजे बघा, अशा पद्धतीने जर तुमच्याकडे काठाच्या साड्या असतील, हेवीवाल्या साड्या असेल तर या पद्धतीची घडी एकदा नक्की घालून बघा, खूप सोपी आहे.
आपल्याला एक साईडचा जो काठ आहे तो अशा पद्धतीने थोडासा फोल्ड करायचा आहे. त्यानंतर उलट्या साईडने साडीला करून घ्यायचा आहे. आता उरलेला जेवढा काही भाग आहे बघा, व्हिडिओ जर व्यवस्थित बघितला, स्किप न करता बघितला तर तुम्हाला सर्व स्टेप व्यवस्थित समजेल आणि तुम्ही देखील अशा पद्धतीने तुमच्या साड्यांच्या घड्या घालू शकाल. तर बघा अशा पद्धतीने व्यवस्थित साडीचे जे दोघं साईडचे जे काठ आहे ते अशा पद्धतीने आतल्या साईडला घ्यायचे आहे. त्यानंतर बघा पुन्हा त्यावरती उरलेला भाग अशा पद्धतीने ठेवायचा आहे. जो काठ आपण फोल्ड केला होता तो बघा वरच्या साईडला आहे. आता उरलेला जेवढा काही खालचा भाग आहे तो हळूवारपणे आपल्याला छोट्या छोट्या घड्या तयार करून घ्यायच्या आहे आणि जो भाग आपण फोल्ड केला होता बघा त्यावरती व्यवस्थित अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आता राहिला प्रश्न, या साडीला एक चोर कप्पा तयार झालेला आहे तो म्हणजे बघा या ठिकाणी. आता या चोर कप्प्यामध्ये तुम्ही तुमच्या साडीचा मॅचिंग ब्लाऊज किंवा पेटीकोटसुद्धा अगदी इझिली ठेवू शकतात आणि दिसायलाही बघा खूप सुंदर ही साडीची घडी तयार झालेली आहे. आणि होतो हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये देखील नक्की कळवा, जेणेकरून मला तुमचे आभार मानता येईल. त्यानंतरची शेवटची आणि महत्त्वाची घडी होती ती मग म्हणजे बघा अशा पद्धतीने आपल्याला साडीची व्यवस्थित फोल्डिंग करून घ्यायची आहे. आत काठ जे आहे नेहमी आतल्याच साईडला ठेवायचे आहे. मी जेवढ्या काही घड्या तुम्हाला दाखवल्या त्या सर्व सा घड्या ज्या आहे, जेवढे काही साड्यांचे काठ आहे ते आतल्याच साईडला ठेवलेले आहे. आणि बघा आता वरचा जो भाग आहे तो अगदी थोडासा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि जो साडीचा ब्रॉडवाला काठ आहे बघा तो आपल्याला व्यवस्थितरित्या आता वरच्या काठावरती अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आता बघा आधी सुरुवातीला मोजमाप घ्यायचं आहे, त्यानंतरच फोल्डिंग करायचे आहे. आणि बघा वरचा जो छोटासा भाग होता त्यामध्ये आपल्याला हा ब्रॉड काठ जो आहे तो अशा पद्धतीने अर्धासा टाकून घ्यायचा आहे. राहिला प्रश्न आता या ठिकाणी बघा एक चोर कप्पा तयार होतो, त्यामध्ये तुम्ही त्या साडीचा ब्लाऊज जो आहे तो सुद्धा ठेवू शकतात आणि पेटीकोटसुद्धा ठेवू शकतात. त्यानंतर पुन्हा एकदा घडी घालून घ्यायची आहे आणि आपली साडीची घडी या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्हाला यापैकी सर्वात जास्त साडीची घडी कुठली आवडली ते देखील मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा.